जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्याच्या त्यांच्या रिक्त पदावर ते रिक्त पद भरून काढण्यासाठी छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ दिली गेली. छगन भुजबळ असोत किंवा मग अमोल मिटकरी असो, ही लोक जेव्हा तिकडून इकडे आली, म्हणजे भाजपाच्या मित्रपक्षांमध्ये किंवा भाजपासोबत युतीमध्ये जेव्हा आली, तेव्हा मी एक गोष्ट बोललो होतो, ती म्हणजे की या लोकांना विरोध कायमस्वरूपी राहणार. मला बरीच लोक म्हणतात की माझ्यासारखी लोक ही संभ्रमित आहेत, माझ्यासारखी एकतर भाजपाला पूर्ण पाठिंबा द्या किंवा भाजपाला पूर्ण विरोध करा. तर त्यांना माझा एक प्रश्न असतो की भाजपा आहे काय आणि कोण? भाजपा हा सत्ताधारी पक्ष आहे. आमचा जो झेंडा आहे तो Hindutva चा आहे, तो धर्माचा आहे, ती धर्मपताका आहे. संभ्रमित नेमकं कोण आहे? तटस्थता याला म्हणतात की आणखीन कशाला म्हणतात? बरेच लोक म्हणतात की बाबा ही तटस्थ भूमिका, ही तटस्थ भूमिका नाही, आम्ही धर्माच्या पक्षात आहे. या धर्मात ये जा करतोय तो राजकीय पक्ष, आणि राजकीय पक्ष जेव्हा धर्माच्या आत येतो तेव्हा आम्ही त्याचं स्वागत करतो, आणि तो जेव्हा धर्माच्या बाहेर जातो तेव्हा आम्ही त्याचा विरोध करतो. तर आम्ही पक्षधर आहे, आम्ही तटस्थ नाहीये. जर ये जा कोणी करत असेल, जर तत्व कोणाचे बदलत असतील तर ते पक्ष आणि पक्षांतर्गत लोकांची. भाजपाच्या विरोधात भाष्य करताना बरीच लोक तारतम्य घालून भाष्य करत असतात. माझे बरेचसे मित्र आहेत जे भाजप विरोधी आहेत, मी सुद्धा त्यांच्या बऱ्याचशा विचारांशी सहमत असतो, त्यांच्या बाजूने बऱ्याचदा बोलतो. पण भाजप विरोध हा त्यांना परत काँग्रेस आणि वामपंथ्यांच्या मार्गावर घेऊन जातोय हे मी बघतो. प्रत्येक गोष्टीला विरोधाला विरोध म्हणून ते भाजप आणि संघाला विरोध करताना मला दिसतात बऱ्याचदा. चांगल्याला चांगलं म्हणायची सवय सुद्धा सुटून जाते, आणि चांगल्याला चांगलं म्हणायची सवय जेव्हा सुटली तेव्हा समजून घ्या की तुमच्या हातातला धर्माचा झेंडा, धर्मध्वजा सुद्धा सुटलेली आहे. आपल्याला काय पकडून धरायचं आहे तर आपल्याला धर्म पकडून धरायचा आहे, कुठलाही पक्ष. हा राजकीय विजय आहे का भाजपाचा? हा राजकीय Hindutva चा विजय आहे का? तर अर्थातच आहे. पण हा नैतिक Hindutva चा, धार्मिकतेचा आणि धर्माचा पराजय आहे काय? तर हो. राजकीय पक्ष जिंकत असताना जर का धर्म पराभूत होत असेल तर पक्ष चुकीच्या वाटेवर आहे असं म्हणण्यासारखं. डिप्लोमसीच्या नावाखाली आणि मास्टर स्ट्रोकच्या नावाखाली हे थेरं खपून घ्यायला आम्ही तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते नाही.
छगन भुजबळ हा जवळचा फायदा आणि दूरचं नुकसान आहे हे सगळ्यांना माहिती आहे. भुजबळ त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन जर का इकडे आले असते आणि राणे कुटुंबियांप्रमाणे भविष्यात जर का हिंदुत्वाचा चेहरा झाले असते तर आम्हाला फार आनंद झाला असता. पण भुजबळ किंवा मिटकरीसारखी लोक त्यांच्या विचारांना तिलांजली देतात का, हा मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे अ बिग नो. हे त्यांच्या विचारासहित त्यांच्या चळवळीसहित इकडे आलेले आहेत आणि जर का ती त्यांची नासकी चळवळ जर का हिंदुत्ववादी विचारांवर चालणाऱ्या पक्षामध्ये जर का ती त्यांची चळवळ चालवत असतील त्याच्यापेक्षा वाईट आणि दुर्भाग्याची गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. भुजबळांच्या व्यासपीठावर यापूर्वी सुद्धा सचिन माळी आणि शीतल साठे सारखे नक्सलाईट यापूर्वी सुद्धा चढलेले आहेत त्यांच्या व्यासपीठावर. व्यासपीठावरून ते हिंदूंच्या उरावर चढायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत जर का अशा पद्धतीची लोक आपण सोबतीला घेतली, संगतीला घेतली आणि त्यांना पॉवरफुल पदं दिली तर. हा विचार करणं गरजेचं आहे आणि हा विचार होणं गरजेचं आहे. हा जर का विचार होत नसेल आणि तुम्हाला समजत नाही, तुम्ही राजकारणात पडू नका, हा मास्टर स्ट्रोक आहे आणि मास्टर स्ट्रोक म्हणून जर का भुजबळांच्या ह्या मंत्रिपदाच्या शपथेवर जर का हातात भराचे लेख जर का भविष्यात येत असतील तर मग जे सीताराम गोयल बोलले होते की B J P will be the next Congress, असं म व्हायला जास्त वेळ लागणार नाही. इथं आपण काय करू शकतो? इथं आपण एक करू शकतो की निदान या निर्णयाला विरोध करू शकतो. म्हणजे नेहमीच्या भूमिकेप्रमाणे भाजपाच्या योग्य निर्णयांना समर्थन आणि चुकीच्या निर्णयांना विरोध ही भूमिका आपण कायमस्वरूपी ठेवली पाहिजे असं मला वाटतं. तोपर्यंत जोपर्यंत भाजपाला सक्षम पर्याय उपलब्ध होत नाही आणि भाजपाला सक्षम पर्याय येत्या काळात सुद्धा उपलब्ध होणे होईल असं मला वाटत नाही. जसं की मी सांगितलंय की भाजप विरोधी फार फार टोकाच्या भूमिका मांडतात, फार टोकाने चालतात आणि हे मी वारंवार बघत आलेलो आहे की ज्या पद्धतीने ती लोक प्रत्येक गोष्टीसाठी संघ भाजपाला म्हणजे डावे आणि वामपंथी प्रत्येक गोष्टीसाठी संघ भाजपाला वेठीस धरतात किंवा संघ भाजपाला कारणीभूत ठरवतात, त्याच पद्धतीने हिंदुत्ववादी जे भाजप विरोधी आहेत ते सुद्धा तेच करताना मला दिसून येतात. याच्यामध्ये विवेकाचा वापर दिसून येत नाही. म्हणून भाजपाच्या चुकीच्या गोष्टींना विरोध आणि बरोबर गोष्टींना त्याच्या त्याची पाठराखण ही हा आपला एक हे असला पाहिजे, पावित्र्य असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी मी एक पोस्ट वाचली, त्याच्यामध्ये हिंदूंना राजकीय हिंदुत्व समजत नाही, ओवेसीच्या स्टेटमेंटवर हिंदू हुरळून गेलाय आणि ओवेसीची स्तुती करतोय अशा पद्धतीची मी पोस्ट वाचली. म्हणजे हिंदूंना राजकीय हिंदुत्व समजावं असं संघ भाजपाच्या एका समर्थकाचं म्हणणं होतं. हा आहे वैचारिक गोंधळ, हा आहे संभ्रम, कोणाचा हिंदूंचा नाही तर संघ भाजप समर्थकांचा. ते राजकीय हिंदुत्व म्हणजे काय तर ओवेसीला विरोध करणे त्याला राजकीय हिंदुत्व म्हणतात, पण मुळात असं काहीच नाही आहे. राजकीय हिंदुत्व म्हणजे छगन भुजबळला मंत्रिपदाची शपथ देणे.
राजकीय हिंदुत्व म्हणजे अमोल मिटकरीला सुद्धा तुमच्या पक्षाचं समर्थन देणे. राजकीय हिंदुत्व म्हणजे तुमच्या व्यासपीठावर सचिन माळी आणि शीतल साठे सारख्या लोकांना तुमच्या व्यासपीठावर स्थान देणे. राजकीय हिंदुत्व म्हणजे लांगुल चालनाची नीती वापरत हे आंबेडकरवादी राजकारण जे चाललंय आज समाजामध्ये, ज्याच्याद्वारे जे द्वेषाचं राजकारण चाललंय तथाकथित आंबेडकरवाद्यांच्याद्वारे, त्यांना सुद्धा कुठे ना कुठे समर्थन देणे, लांगुल चालन करणे, खोट्या नॅरेटिव्हच्या विरोधात भाष्य न करणे. राजकीय हिंदुत्व म्हणजे काय, तर राष्ट्रीय मुस्लिम विचार मंच तो काय कुठला मंच स्थापन करणे, त्याच्यामार्फत मुसलमानांच्या याचे राष्ट्रनिष्ठेचे गोडवे गाणे आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या सगळ्या राजकीय हिंदुत्वाच्या, ह्या ज्या सगळ्या तडजोडी तुम्ही करता ह्या सगळ्या राजकीय हिंदुत्वाच्या अंतर्गत येतात. ह्या धर्माच्या अंतर्गत येत नाही, हे धार्मिक हिंदुत्वाच्या अंतर्गत येत नाही. ओवेसीचं समर्थन असो किंवा प्रकाश आंबेडकरांच्या औरंगजेबाच्या कबरीचे उदात्तीकरण असो, या गोष्टीला विरोध न करणे ही गोष्ट राजकीय हिंदुत्वामध्ये येते, जे की भाजप करत असतं. पण जे धार्मिक लोक आहेत, जे कट्टर धार्मिक लोक आहेत, ही लोक याला बळी पडत नाही. त्यामुळे राजकीय हिंदुत्वाच्या बाबतीत संघ भाजपाने लोकांना संभ्रमित करू नये. तुम्ही करताय ते जे लांगुल चालनाची नीती आहे किंवा ते जे तडजोडीचं राजकारण आहे ते राजकीय हिंदुत्व आहे. कट्टर धार्मिक हिंदुत्व तसं नसतं. कट्टर धार्मिक हिंदूंना सत्तेत कोण बसलं याच्याशी देणं घेणं नसतं. तर धर्मदंड हा राजदंडाच्या वर असला पाहिजे. ही जी भूमिका जी लोक पाळतात, जे धर्म अंगीकारतात आणि धर्म जगतात आणि धर्माच्याच बाजूने कायमस्वरूपी उभे राहतात, प्राण जाईस तोवर जे धर्माच्या बाजूने धर्मपताका घेऊन उभे असतात, ते लोक धार्मिक हिंदुत्व रेटत असतात, ती लोक धार्मिक हिंदुत्व जपत असतात. त्यामुळे आज आपल्या समाजाला जर का कशाची आवश्यकता असेल तर ती धार्मिक हिंदुत्वाची आहे, राजकीय हिंदुत्वाची नाही. राजकीय हिंदुत्व तर आजही विजयी आहे. राजकीय हिंदुत्वाप्रमाणे आजही सत्तेमध्ये भाजप आहे. राजकीय हिंदुत्वाप्रमाणे आजही सत्तेमध्ये महाराष्ट्रात सुद्धा भाजप आहे. पण ज्याला उपद्रव मूल्य म्हणतो, न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतो, आज जे वामपंथी, डावे किंवा इस्लामप्रेमी लोक जे भारतामध्ये करू शकतात, घडवून आणू शकतात, ती क्षमता आजही हिंदुत्ववाद्यांमध्ये नाही आहे. सत्तेत असूनही आम्हाला त्याचा काही काडीचाही कवडी मोलही जर का उपयोग होत नसेल तर मग हे राजकीय हिंदुत्वाचं काय खार घालायचं काय, लोणचं घालायचं का, हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहतो. संयमानं घ्या, हळूहळू सगळे बदल होतील, हळूहळू घडेल किंवा हळूहळू ह्या गोष्टी घडतील याची आम्ही वाट बघतोय. आम्ही सुद्धा सरकारला ती वेळ देतोय, म्हणूनच आम्ही भाजपा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. आम्हाला सुद्धा काही घाई नाही आहे. आम्ही सुद्धा तुमचे मास्टर स्ट्रोक आणि तुमची डिप्लोमसी समजून घेऊ शकतो. पण छगन भुजबळ यांना मंत्रीपद देणे हे काही डिप्लोमसी आणि मास्टर स्ट्रोकचा भाग असू शकत नाही. हा मूर्खपणाचा निर्णय आहे, हे माझं ठाम मत आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.